शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बारामतीतल्या पणदरे या गावामध्ये आहे आपण आणि या गावात जगताप कंपनी काय उत्पादनाचे रेकॉर्ड करायला थांबायचं नाव घेत नाही असं आहे परिस्थिती. आज आपण रोहन जगताप यांच्या शेतामध्ये आहेत. प्लॉटची तोडणी चालू आहे. सध्याची परिस्थिती बघता 100 टनाचा उतारा प्लॉट नक्की गाठेल असा विश्वास आहे. परवाच आपण बघितलं की संजय जगताप यांच्या प्लॉटवर आपण व्हिजिट दिलेली. तोही प्लॉट 111 टनानं पडला, चांगला उतारा पडला. आणि आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात बऱ्याच शेतकऱ्यांनी 100 टनाचा ऊसाचा रेकॉर्ड केलेले आहेत. रोहनचा सुद्धा वैयक्तिक एक प्लॉट 102 टनानं गेला आहे, त्याची पण आपण एक पोस्ट बनवलेली. आणि आता हा दुसरा प्लॉट तोडणी चालू आहे. 5 बाय 1.5 या अंतरावर ऊसाची लागवड केलेली आहे. मेन म्हणजे जास्त बेवड काय ह्या शेतामध्ये नाही. मागलं तुम्ही जर पीक बघितलं, जर आपण ह्या प्लॉटमध्ये जर पीक बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये गव्हाचं पीक होतं. जास्त बेवड काय नाही, जमिनीची तयारी जास्त करायला त्यांना वेळ मिळालेला नाही. तर या अशा प्लॉटमध्ये ऊसाचं हे चांगलं उत्पादन येते, त्याबद्दल रोहन यांचं विशेष अभिनंदन आपण करूया. एक चांगला उत्पादनाचा एक माइलस्टोन ते गाठत आहेत. ऊसाची जाडी वगैरे बघितली तर अतिशय सुंदर ऊसाची जाडी आलेली आहे. आम्ही काही ठिकाणी आता किती ऊस तुटलेत एका गड्ड्यात पाला सारून बघितला म्हणजे 7-8 7-8च ऊसाची संख्या आहे, म्हणजे योग्य ऊसाची संख्या बसल्या. वॉटरशूट पण चांगले बसलेत. रोहन बेसिकली व्यावसायिक आहेत प्लस शेती करतात. त्यांचा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टचा पण बिझनेस आहे आणि त्याच्यासोबत शेती पण करतात. व्यवसाय करत करत एक चांगली शेती त्यांनी इथं उभा केल्या. रोहन, काय एक्सपिरियन्स आहे या 2-3 वर्षातला आता उत्पादनाच्या दृष्टीने?
नमस्ते, मी रोहन जगताप. मी पहिल्यापासून मला शेतीची भरपूर आवड आहे, पण एक 3 वर्ष झालं गन्ना मास्टरच्या सान्निध्यात आल्यापासून एक चांगलं उत्पन्न निघायला लागलं. साधारण माझा दरवर्षी एक 8 एकर ऊस असतो, 8 ते 9 एकर सरासरी. गेल्या वर्षी मला 85चं ॲव्हरेज बसलं. यंदा म्हणजे 100 प्लस होईल बऱ्यापैकी सगळीकडे सगळ्या प्लॉटमधून. आणि गन्ना मास्टरमुळे एक खर्चाचं लिमिट आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं बियाणं जसं वापरतोय, ह्या आता तुटणारा प्लॉट पण सगळ्या गन्ना मास्टरच्याच ऊस रोपटेवाले होता. आता चालू प्लॉट पण ऊसाच्या रोप म्हणजे ऊस त्यांचीच रोपं आणलेत. त्यांचे म्हणजे बेण्यामुळे माझ्या अंदाजे एक 10 टन प्लस मी त्यामुळं आहे आत्ता.
बरोबर. आता ह्या प्लॉटमध्ये मागं पण आपण ह्या प्लॉटचे काही व्हिडिओ पोस्ट केलेल्या, चांगला प्लॉट होता.
आपल्या किटचा वापर केला आहे, रोपांचा वापर केला आहे, त्यासोबत योग्य वेळी सगळ्या गोष्टी केल्यात. पाण्यासाठी ड्रीप आहे, योग्य वेळेला पाणी दिले, फ्लडनं पाणी एकदम कमी प्रमाणात दिले, खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केले, त्यामुळं आता हे आपल्याला सध्या एक 100 टनाचे लेवल गाठलं असं या प्लॉटमध्ये जाणवते. रोहन, एक महत्त्वाच्या काही गोष्टी म्हणजे आता संख्येचं नियोजन असेल एक गोष्ट, उसाला माती लावणं योग्य पद्धतीने असेल, ह्या गोष्टी कशा पद्धतीने गेल्या त्या थोडक्यात सांगा.
मी स्प्रे गन्ना मास्टरचे जे किटमध्ये 2-3 स्प्रे आणि 2 आळवणे तो प्रॉपर केले. परत मास्टर केनचे 2 स्प्रे केले. परत माती परीक्षणानुसार खताचा डोस टाकला.
खताचा डोस. बरोबर.
आणि खताचा डोस टाकल्यानंतर पाण्याचं प्रॉपर नियोजन केलं, म्हणजे जास्त ठिबकणीच पाण्याचं नियोजन केलं.
बरोबर.
आणि दोनदा पाचट काढलं.
पाचट्याचं किती वेळा काढले? दोनदा काढले. म्हणजे त्यावेळेला पण संख्या नियोजन झालंय, खराब वगैरे कोंब सगळे बाहेर निघले शेतातनं.
हां, दोनदा काढलं. हां. आणि सर, संख्या नियोजन करताना 7 ते 8 ऊस ठेवले प्रत्येक बेचाडात.
ठेवायचे. हां,
आणि आता पण तुटताना तेवढेच ऊस दिसतात, क्वचित एखादा कमी जास्त झालेला दिसतो, नाहीतर प्रॉपर 7 ते 8 ऊस आहेत प्रत्येक ह्याच्यात.
आहे बरोबर. म्हणजे ऊसाची संख्या नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं आहे, त्यामुळे ऊसाचं उत्पादन नक्कीच चांगलं मिळेल. आत्तासुद्धा ह्या वर्षीचे सुद्धा रोहनचे प्लॉट अतिशय सुंदर आहेत. मागच्या 2 शिवार फेरीत आम्ही 2-3 वेळा त्या प्लॉटवर व्हिजिट केली. ते प्लॉट पुढल्या वर्षी आत्ताच आहे त्यापेक्षा जास्त उत्पादन नक्की देतील. रोहन यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
नक्कीच ऊसाचं उत्पादन तुमचं ह्या वर्षी निघते त्याच्यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी उत्पादन निघो ही सदिच्छा Ganna Master तुमच्या कायमच सोबत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.